ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार उपसरपंचपदी सचिन सुतार यांची बिनविरोध निवड. कवठेसार ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सचिन दादासो सुतार यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीच्या अध्यक्षस्थानी सरपंच पोपट भोकरे हे होते. निवडणूक प्रक्रिया ग्रामसेवक अतुल कांबळे यांनी पार पाडले.
गटाच्या ठरविलेल्या कार्यकालानंतर मुदतीत उपसरपंच जरीना बशीर फकीर यांनी पदाचा राजीनामा दिल्याने या पदासाठी शिवसेना गटाचे सचिन सुतार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वृषभ मगदुम, स्वाती भोकरे, वैशाली माने, बशीर फकीर, सुभाष माने, बाबासो भोकरे, संतोष भोकरे, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उघडे, चंदू सुतार व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.